प्रथम माझी ओळख करून देतो. माझे नाव अशोकराव गंगा कदम. मी सांगनोरे गावचा रहिवासी आहे आणि ही बातमी देताना असं थोडीशी एक दुःखदायक घटना वाटते की बरेच वेळा नारायणगाव डेपोच्या व्यवस्थापक आग्रा प्रमुखाला आम्ही पत्र वगैरे बरीचशी मी दिली, मी स्वतः हजर राहून दिली, ग्रामसभेचे ठराव दिले, शाळेचे हायस्कूलचे लोकांनी, हेडमास्तरांनी, प्राध्यापकांनी अशी पत्र वगैरे त्या दिले. मुलांची टायमिंगवर गाडी यावी, टायमिंगवरती बस येत नाही. टायमिंगवरती गाडी जर आली तर त्या मुलांना काहीतरी शिक्षणाचा एखादा त्यांचा अभ्यासाचा क्रम त्यांचा तो होईल आणि अभ्यासाचा क्रम त्यांचा तो जर विचाराच्या बाहेर जर जात असेल तर ती ST लेटच येते, दरवेळेलाच लेट येते आणि मुलांचं शिक्षण होत नाही. कारण थोडासा दुर्गम पट्टा आहे, आदिवासी पट्टा आहे आमचा, त्याकडे इतर लोक काही जरा दुर्लक्ष करीत असतील तर त्यांनी ते करू नये. ST महामंडळाने जरा दक्षता कार्यरत राहावं, कारण ही ST आमच्याकडं आली पाहिजे, टायमिंगवर आली पाहिजे. ही ST पिंपळगावला 10 वाजता शाळेजवळ पोहोचली पाहिजे. 76 मुलं आहेत, 76 मुलांचा जर खाडा होत असेल तर मग काय ST महामंडळाला मुलींना फ्री पास आहे, ते पैसे समाज कल्याणने भरलेले आहेत. आणि मग असं जर असताना जर तुम्ही लोकं जर ST जर टायमिंगवर जर पाठवत नसाल किंवा देत नसाल तर त्याचा उपयोग काय होणार? आता गाडी गेलेली आहे, आज 10:30ला जर गाडी जाते, ती गाडी तिथे 11:15ला गेली तर हां, तर तिथे अर्धा तास किंवा 11 वाजता ती गाडी तिथे जाणार. मुलाचा अभ्यासक्रम किंवा प्रार्थना किंवा काय जे शाळेचा जो काय शिक्षणाचा जो काही क्रम असतो, हां, की वंदे मातरमची प्रार्थना असते, ही जर प्रार्थनेपासून जर ती मुलं वंचित होत असतील तर असं करू नका. माननीय अधिकारी ST महामंडळाचे व्यवस्थापक मॅनेजर साहेब, डेपो मॅनेजर नारायणगाव डेपोचे, यांनी हे लक्षात घ्या आणि टायमिंगवरती गाडी सोडा. टायमिंगवर गाडी येत नाही. 1998 सालापासून, 98 सालापासून खिरेश्वर पुणा गाडीसुद्धा कधी टायमिंगवर येत नाही. आली तर कधीतरी येते, हप्त्यातून 2 वेळा चांगली येते, नाही तर मग बाकी मग 10:30 आणि 11:30. कारण तुम्हाला ट्रॉफिक आहे, बाकीच्यांना ट्रॉफिक नसते. बाकी काय द्या, बाकी बाकी आळेफाटा, नारायणगाव, नाशिक, पुणा यांना ट्रॉफिक नाही, फक्त आमच्या खिरेश्वर गाडीलाच नेहमी ट्रॉफिक असते. अरे तुम्ही गाडी जर 2:30 वाजता जर पुण्याला पाठवली, हां, पुण्याला जर 2:30 वाजता जर गाडी जर तुम्ही पुण्याला पाठवली तर ती गाडी रिटर्न कधी येईल? हां, ते रिटर्न गाडी येणारी ती गाडी कधी कधी 10:30, 11:30, एकदा तर असं झालं का गाडी 1:30 वाजता सांगनोरे गावातून खिरेश्वरला गेलेली आहे. काहीतरी आम्हाला लाज वाटते पण अधिकारी लाजत नाहीत, याची जरा काळजी घ्या. आणि ही खिरेश्वर ओतूर खिरेश्वर गाडी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी ही टायमिंगवर पाठवा, ही तुम्हाला आमची आग्राची ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा ही सूचना आलेली आहे की गाडी टायमिंगवर यावी. मुलांचं शिक्षणाची अडथळा जो निर्माण होतो, आता अडथळा झालेला आहे, एक विषय होऊन गेला असेल मुलांच्या अभ्यासाचा, तो विषय तुम्ही आता भरून देणार आहात का? तुमची गाडी दरवेळेस 98 सालापासून ही गाडी लेटच आहे, मग लेटमध्ये थेट कधी झालंच नाही काम. आजपर्यंत गाडी लेट काय येते याचा विचार करा आणि गाडीची टायमिंगची तुमच्याकडून सुधारणा होईल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दगडू कासम शेख, राहणार कोलेवाडी, सांगनूर ग्रामपंचायत सदस्य असून मी 10 वाजता 11 वाजता इथं सांगनूरला आलो आहे ह्या STनं. कमीत कमी तुम्ही टाईम सांभाळून आम्हाला गाड्या सोडा. आमच्या पोरांचे खूप नुकसान होती. 11 वाजता पिंपळगावला शाळा भरती, गाडी 11:15ला गाडी इथं जाते, खिरशेरवरून पूर्ण फिरून जाते. त्याच्यापेक्षा वेळेत गाडी पाठवा, पोरांचं नुकसान करू नका, एवढंच माझं बोलणं आहे. मी थांबतो.
कोण नाही जाती. होय होय.
केलं.